Good morning YouTube family, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी जेव्हा मी चहा पित होते तेव्हा मला उगाचच असं सॅड फील होत होतं. एखादा दिवस असतो ना असा की कधीतरी आपल्याला हॅपी फील होतं, कधीतरी सॅड फील होतं. तशापैकी आजचा माझा डे होता. आणि काल जोगमठाला गेलेले जय दत्त जयंतीनिमित्त तेव्हा तिथे मी गोळा खाल्लेला, त्याच्यामुळे माझी तब्येतही बरी नव्हती. कदाचित त्यामुळे मला तसं होत होतं. कदाचित दिवसभर उन्हात असल्यामुळे आणि बर्फाचा गोळा काल खाल्ल्यामुळे कदाचित मला जास्त ताप वगैरे आलेला, डोकं पण दुखत होतं आणि घसा पण दुखत होता माझा. त्यामुळे मला आज खूप अपसेट फील होत होतं. आणि आज आजीसुद्धा जाणार होती तिच्या घरी, तिचे नातवंड तिला घ्यायला येणार होती आज. तर ती दोन महिने आजी आमच्यासोबत होती. दोन महिने कसे गेले काही समजलंच नाही. दिवसभर मला कामामुळे तिच्याशी जास्त गप्पा मारता नाहीत आल्या, पण रात्री जेव्हा झोपायचा टाईम असतो तेव्हा जेवण करताना आणि झोपताना आमच्या गप्पा चालायच्या. तर आज मला खूप ते मिसिंग मिसिंग वाटत होतं की आज आजी जाणार होती म्हणून. पप्पांनी झाडाच्या फांद्या कट करण्यासाठी कटर मागवलेला, पण त्यांना तो कटर बिलकुल आवडला नाही, म्हणून त्यांना तो रिटर्न करायचा होता. रिटर्नची प्रोसेस त्यांना माहिती नव्हती, म्हणून त्यांनी मला ते रिटर्नसाठी सांगितलेलं प्रोसेस करण्यासाठी, म्हणून मी ते करत होते. बाबूमामाने कटर ऑर्डर केलेला, पण त्याला तोही रिटर्न करता नव्हता आला, म्हणून त्याने मला सांगितलेलं ही ऑर्डर रिटर्न करण्यासाठी, म्हणून मी इथे ती ऑर्डर रिटर्न करत होते त्यांची, कारण तो कटर पप्पांना आवडला नव्हता म्हणून आणि दुसरा मागवायचा होता. जेव्हा मी ऑफिस वर्क करत होते तेव्हा मला दरवाजामध्ये आवाज आला, म्हणून मी बाहेर आले.
काय? पण काय आहे? काय काम काय काम काढलं आज?
बाहेर आले तर बघ बघते तर काय हे चंगूमंगू दारात आलेले. कशासाठी आलेले ते मी त्यांना विचारत होते.
आंधळ्यांना तुला दिसत नाही?
दिसत की.
मग कोण आंधळ आहे? तू आंधळ आहे?
नाही, मॅडमने दिला मला.
कुठल्या
आमच्या मॅडमने,
कुठल्या तुमच्या मॅडमचं काय नाव?
वाघमारे मॅडम.
होय, मग तुम्ही सगळ्यांना सगळ्यांच्या घरी जाऊन पैसे मागताय?
हा?
किती जमा झाले आतापर्यंत?
काय माहित?
मोज बरं.
एकवीस.
एकवीस रुपये. किती घरी मागितलं?
आणि पहिलं पहिल्या पहिल्यांदा दिले दिले शाळेत आलेले पाच घरी फिरली, पाच रुपये जमा केले.
<laughs> बरं बरं. आम्ही शाळेत होतो ना तेव्हा आम्हाला सुद्धा द्यायचे, आंधळ्यांना मदत करा, आंधळ्यांना मदत करा, हे असे फॉर्म द्यायचे. आणि मग आम्ही पण सगळ्यांच्या घरी जायचो हा फॉर्म घेऊन, आणि सगळेजण आम्हाला एक रुपया दोन रुपये असेच द्यायचे. म्हणजे आमच्यापासून ही परंपरा चालत आली चालत आली आहे.
मला पण.
मग तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं का?
हो मग.
देतात ना?
हो.
तुमच्या नावचं मिळतं ना?
हो हो.
प्रत्येकाला सेपरेट की ग्रुप वाईज?
ग्रुप.
ग्रुपला मिळतं? चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. मी किती देऊ मग आता?
किती पण.
तरी
किती पण
किती पण काय नाही आमचं.
तुमच्या तुमच्या इच्छेला येईल ती द्या म्हणायचं.
किती द्यायचे गाजी?
आता बघ बाय तुझ्या ह्यानं.
अरे पप्पा घरात नाही आहेत. पप्पा जर घरात असते ना तर त्यांच्याकडे पैसे असतात. आता ऑनलाईनचा जमाना निघालाय, एक रुपया जवळ नसतो. काय सांगायचंय तुला? मग आता पैसेच नाहीत, कसं काय रे?
बघ चला.
ऑनलाईन आहे का? थांब, ऑनलाईन आहे का? <laughs> नाही आहे.
पैसे ऑनलाईन नाही.
बरं ठीक आहे, चल घे वीस रुपये घे. माझ्याकडे माझ्याकडे घरी एवढेच होते म्हणून दिले बरं का.
नाव काय?
लिही ना तू नाव.
काय आहे नाव? अय नका बरं मी देतो.
का तू का नाही लिहिते?
चल सांगा सांगा ना.
<laughs> तू का नाही लिहिलं रे? तुझं हँडरायटिंग चांगलं नाहीये का?
काय माहित ह्याचं आहे की, पण मा- माझे नाही एवढं.
हम्म लिही मयूर संजय Anpat.
सांगा. युगच
<laughs> लिही ना, काय झालं?
मयूर
हम्म
त्याच्या पुढचं
संजय. बरं अनपटली फक्त. ए आपट झालं रे,
अ न
आधीच आडनावाचं सगळं काय रे, आपा आपापट झालं.
पट अनपट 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 लिहिलं.
<laughs> अरे बाळा, अन पट. बर ठीक आहे, चल असू दे, आपट आपट तर आपट, चल.
सही किती?
<laughs> सही मारा आता तूच. <laughs> यम लिही, एम लिही, डॉट दे,
एम डॉट एस.
डॉट यस कर, डॉट कर आणि ए लिही. हम्म ठीक आहे, असू दे. छान काम करताय, असंच काम करा. Bye bye.
भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night.